नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीसाठी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा या ठिकाणी आणि शिक्षण ह्या तीन गोष्टी पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओचा रील लाईक करायचा आहे, सेव्ह करून ठेवायचा आहे, तुझ्या मित्रांना किंवा मैत्रिणीला सुद्धा या ठिकाणी पाठवायचा आहे. येणाऱ्या तलाठी भरतीमध्ये शिक्षण जर म्हणसाल तर ग्रॅज्युएशन, कोणत्याही मुक्त विद्यापीठाची सुद्धा डिग्री असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. वयोमर्यादाचा जर विचार केला तर या पदासाठी तुमचं वय हे अठरा ते अडोतीस वर्ष खुल्या गटासाठी आहे आणि मागासवर्गीय कोणत्याही गटामध्ये तुम्ही असाल, एस सी, एस टी कुठलेही असू द्या, मागासवर्गीयासाठी अठरा वर्षापासून तर त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर खेळाडू असाल, दिव्यांग असाल, प्रकल्पग्रस्त असाल, भूकंपग्रस्त असाल तर तुमच्यासाठी वयाची मर्यादा ही पंचेचाळीस वर्षापर्यंत करण्यात आलेली आहे. आणि तुम्ही जर या ठिकाणी अंशकालीन कर्मचारी असाल तर तुमची वयाची मर्यादा पंचावन्न वर्षापर्यंत या ठिकाणी आहे. माजी सैनिक असाल तर त्रेचाळीस वर्ष कास्ट प्लस तुमची जी सेवा झालेली आहे ती सेवा धरून प्लस तीन वर्ष तुम्हाला त्या ठिकाणी साधारणतः वयोमर्यादा तुम्हाला दिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. तसंच या परीक्षेची बॅचसुद्धा आपली सुरू झालेली आहे. ती बॅचची फीस फक्त आणि फक्त हजार रुपये तुम्हाला ठेवलेली आहे. सहा महिन्याच्या कालावधीसाठी लाईव्ह रेकॉर्डेड जुने नवीन सराव सर्व प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. योग्य टीम आहे. तर ही बॅच जॉईन करण्यासाठी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तलाठी बॅच माहिती पाठवा असं मेसेज करून हजार रुपयामध्ये सहा महिने बॅच जॉईन करू शकता. रील सेव्ह करा. पुढच्या वेळेस आपण तलाठी भरतीसाठी आवश्यक असणारे कागदपत्र या ठिकाणी पाहणार आहे. तसंच तुम्हाला M S C I T सुद्धा करणं आवश्यक आहे. ज्यांनी अजूनही केली नसेल त्यांनी M S C I T सुद्धा करायची आहे. Thank you.